कुटुंब म्हणजे केवळ रक्ताचे नाते नाही, तुम्हाला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब. हॅलो नमस्कार मंडळी, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्ही कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे बघा डुगूचं कसं नाटकं सुरू आहे. तर ब्रश करायला त्याला अजिबात ब्रश करायला आवडत नाही. तर म्हटलं अशी छानशी स्वीट गुड मॉर्निंग तुमच्यासोबतही डुगूची शेअर करावी.
चालत नाही ब्रश करायला? तू ब्रश करायला चालतो की नाही चालत? बघ किती वाजलेत, 12 वाजले. बापरे, 12 वाजता उठला तू. हा मग 12 वाजता उठला ना हा. चला ब्रश करा, ब्रश ब्रश ब्रश. तुझे दात बघ कसे किडले आहेत. तर हे बघ, ई दात किडलेत ना, पिवळे पिवळे दात आले तुझे. बघ ना कसे दात झाले तुझे. चॉकलेट खात राहतो ना तू, त्याच्यामुळे असे दात झाले तुझे. बघ ना. चला आपण ब्रश करूया ना. हा मग तुला जेवण देते ना, छान छान गोड गोड जेवण देते. तुला जेवायचं नाही का? असे नखरे करतो हा ब्रश करायला, तसं नाही करू. चला बाय करा मग आता, बाय करा आता. म्हणा त्यांना मी ब्रश करते मग. बाय कर, बाय कर. अरे अरे तसं नाही करू बेटू. टाटा करतोस? नाही आता. अच्छा, याच्या दिवसाची सुरुवात झाली आहे आता. तर हा काही आता तुम्हाला टाटा नाही करणार आहे. हो ना डुगू, टाटा नाही करणार आहे ना? करतो का तू टाटा? नाही म्हणते, मी टाटा नाही करत म्हणते. आता मला ज्या दिवसाची सुरुवात झालेली आहे म्हणते, मी कसं टाटा करणार म्हणते, असं म्हणतो हा बघा. हो डुगू, तू असं बोलतोस? चल ना मग आता. चला बाय बाय, मी बाय करते, बाय. याचा ब्रश करून देते, कारण हा ना खूप नखरे करत असतो ब्रश करायला, भयंकर म्हणजे भयंकर. आणि याच्या आतूचं नाव घेतो प्रगती, प्रगती. आणि याच्या बाबाचं नाव कसं घेतो? कार्तिक, कार्तिक. बोलून दाखव बरं. आणि प्रगती बोलून दाखव. आणि आतू म्हण, आतू.
प्रगती आतू बोल, प्रगती आतू. बघा कसं तोंड नाक करतो ना, जसं आपण करतो तसंच तू पण करतोस का? बापरे खरंच तू खूप. हा बेटा, पिलो पडली. अच्छा ठीक आहे, मी तुला उचलून देते ना. तुझी आई आहे ना तुला उचलून द्यायला. हां मग आता तुझ्या मनासारखं केलं ना मी. चल मग आता तू ब्रश कर है ना, मग तुला गोड गोड खाऊ देते. बाबांनी खूप सारा खाऊ आणलं तुझ्यासाठी. हो अरे खाऊ आणलं तुझ्यासाठी भरपूर सारा. बापरे स्ट्रेला ये ग ये, मी तुलाच देते. हां मी तुझाच लाड करणार. हां मी स्ट्रेलाचाच लाड करणार. चल ना, मला कामंसुद्धा आहेत. आपण आज नाही का ईशान चाचूच्या घराकडे जाऊया. हां तू गरबा खेळशील? हां त्यांच्याकडे नवरात्र आहे ना, नवरात्राची देवी बसते ना, तर माहिती आहे का गरबा खेळतात सगळे तिकडे. मग आपण जाऊया. हां चल मग. हां चला चला फ्रेंड, तर आता मी डुगूचं ब्रश करून देते आणि भेटूया थोड्या वेळाने. बाय. डुगूचा ना ड्रायफ्रूटचा पावडर संपलेला आहे, तर आता मी तेच पावडर बनवून ठेवून देते. जेव्हा मी नाचणी सत्व बनवत असते ना तर त्यामध्ये टाकत असते ड्रायफ्रूट्स पावडर. तर आता संपलेला आहे तर बनवून घेते आधी. त्याचा ब्रश वगैरे झाला आणि आता तो ना दूध पीत बसलेला आहे, तर तोपर्यंत मी त्याचं जेवण बनवून घेते. हे आहे काजू आणि बदाम, हे दोन याचं पावडर बनवून घेते मी. आणि आता त्याला परत जेवायला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी 8 दिवसाचा पावडर तयार करून ठेवून देते. 8 दिवस बरोबर त्याला हा पावडर पुरतो काजू आणि बदामचा. आणि नाचणी सत्वामध्ये मी 2 किंवा 3 चम्मच टाकत असते आणि छान आहे, पौष्टिक आहे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच देत जा आणि मुलांची पण छान प्रतिक्रिया वाढते आणि बुद्धिमत्तासुद्धा वाढते. तर चलो आता मी त्याच्यासाठी जेवण बनवून घेते. असं छान स्टोअर करून ठेवून द्यायचं. <laughs> 2-2 3-3 चम्मच टाकायचे प्रत्येक वेळेस. आपण नाचणी सत्व वगैरे सकाळी किंवा संध्याकाळी वगैरे देत असतो. त्याचा फिक्स रुटीन आहे, कधी द्यायचं कधी काय जेवण द्यायचं, तर त्याचं रुटीन बनवलेलं आहे. तर तशा पद्धतीनेच मी जेवण बनवते आणि त्याला देत असते. ते बघा डुगूसाठी मस्त असे ना अल्फाबेट्स, ॲनिमल्स, मुळाक्षरे आणि न्यूमेरिकल चार्टचं नाही का चार्ट्स लावून दिलेत त्याला मस्तपैकी वाचायला. पार्ट्स ऑफ the बॉडीजचं चार्ट लावलेला आहे, म्हणजे त्याला बरं पडते, लवकरात लवकर त्याच्या लक्षात येणार कुठल्या पण गोष्टी.
त्यानंतर ना देवांना धुवून घेतलं होतं, छान क्लीन केलं त्यांना पितांबरीनी आणि त्यांचे भांडे पण घासून घेतलेत. दिवे वगैरे घासायचे बाकी होते तर तेही घासलेत आणि छान चकमक करत होते दिवे. आणि दुपारला ना पाहुणे आले होते घरी.
हरिभाऊ खरगे माहिती का तुम्हाला? नाही. हो का? हो, तुम्ही मला यांच्या घरी दिसले नाही महालक्ष्मींच्या वेळेस मी आली होती ना.
हां हां, अच्छा. डुगू ते दादासोबत खेळ. डुगू दादासोबत खेळ ना, सोड त्याला, खेळू दे त्याच्यासोबत, याला आवडते खेळायला. डुगू जा दादासोबत खेळ. अरे बाहेर नको जाऊ ना. हां, हिचं नाव मला माहिती आहे, इनाया नाव आहे. तुझं नाव काय आहे? आणि बाबूचं नाव काय आहे? आणि त्या दीदीचं नाव काय आहे? उन्नती. मस्त नाव आहे तुमचे, मस्त तुमच्या मम्मीने नाव ठेवलं. आणि याचं नाव स्पर्श आहे. <laughs> स्पर्श, तुझं नाव सांग तू. याला तर बस बदमाश का करायलाच पाहिजे. डुगू ते दादाचं लाड कर, ते बी छोटासाच बेबी आहे ना, लाड कर बरं दादाचा. बघ मी तुमचा फोटो घेते. तर नाश्त्याला बनवलं होतं मस्त असा पास्ता बनवला होता आणि मोठ्याईला नाश्ता वगैरे दिला आणि मी सुद्धा मग थोडासा नाश्ता करून घेतला आणि थोडा डब्यामध्ये सुद्धा घेतला. काकूच्या घरचा डब्बा होता द्यायचा, तर तिथे सुद्धा घेतला डब्यामध्ये. आणि इकडे मोठ्या आईनं आमच्या लग्नाच्या फोटोज बघत होत्या मस्त.
तर फ्रेंड्स, मी तयार झाली काकाच्या घरी जायला आणि मोठ्या आईसुद्धा आल्या, तर त्यांनाही भेटायला जायचं आहे. आता ते फोटोज बघत होत्या ना, तर ते आहेत माझ्या सगळ्यात मोठ्या सासूबाई, म्हणजे 4 भावंड आहेत हे लोकं, तर सगळ्यात मोठ्या सासूबाई आहेत, तर घरी आल्या होत्या. तर आता आम्ही जात आहे काकाच्या घराकडे आणि काकूचा डब्बासुद्धा आहे. तर मग ना मी पास्ता बनवलं होतं, तर मग रिकामा डब्बा देणं चांगलं नाही, तर मग मी पास्ता त्यामध्ये घेऊन चालली आहे. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि डुगू बघा, डुगू इकडे बघ, हाय कर, हॅलो कर, हॅलो. काय आहे हे? आरशात बघून येतोस का? <laughs> तर ओके फ्रेंड्स, व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय.
हो, पोळ्याले होती ना, मग गावले गेली पोळ्या, मग तिच्या घरी बसलेला थांब थांब करे मग, आणि तिनं ते कामही नाही करता येत तिले. नाही आता महाराष्ट्र गावली होती.
डुगू जा वाजवशील. ते बघ, ते दीदी कशी वाजवत आहे.
इथे सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. त्यानंतर बाजूलाच मोठ्या आई राहतात, म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई. तर मग त्यांच्या घरी गेलो आणि जेव्हा हे सगळे भावंडं भेटतात तेव्हा किती मजा करतात, बापरे धिंगाणाच असतो यांचा.
नाही आता नाही पेत, <laughs> त्यांच्याच घरी पिली. किती मोठा बदमाश झाला पण डुगू.
कुठे आहे साई दादा? बघ बरं आतमध्ये आहे का? डुगू ये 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 आतमध्ये शोध बरं, कुठे आहे? कुठे आहे कुठे आहे बघ बरं. दीदी कुठे आहे? शोध ना. आणि साई कुठे आहे? साई डुगू, साई दादा कुठे आहे? ये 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 ये, साई दादा कुठे आहे बघ बरं. हे साई दादा कुठे आहे पहा बरं. हां साई तिथेच आहे, तिथेच आहे. हे बाय, हे बाय, इथे, हे बाय डुगू, इथे बाय साई दादा, हे बाय. घे, काढ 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 बरं. कुठे आहे साई दादा?
त्याला तिकडे नेऊन आणायला लागल.
आता मी एक कोणती जागा पकडू, भेटली एक जागा मला.
कुठे भेटली?
माझ्या कानात.
हाय कर बरं, पोएम म्हणून दाखव साई, पोएम म्हणून दाखव. तू कोणत्या क्लासमध्ये आहेस?
मछली जल की रानी है, आपको मछली देखना है तो आना मेरे घर और बच्चे जाना
मुन्नू सोता है, सोते सोते
आग लगी,
खा ले बेटा मूंगफली, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं, मामा गया दिल्ली, वहां से लाया बिल्ली, बिल्ली ने मारा पंजा, बेच गए मामा हो गए गंजा. फर्स्ट कलाकारी करू.
हां स्पर्श, स्पर्श तू म्हण गाणं म्हण, तू गाणं म्हणतोस? हां डान्स करा तुम्ही.
तिघही भावंडे ना मस्त अशी ड्रॉइंग काढत होते. आणि मी तुम्हाला म्हणते ना काकू, मोठी आई वगैरे, तर ह्या माझ्या सगळ्या सासूबाई आहेत मैत्रिणींनो. आणि ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच छान छान कमेंट्स करा.
5 मिनिटामध्ये मी टायमिंग लावून ठेवलेला आहे. हे बघ डुगू मिटवतो बा. डुगू तुला मिटवता येते रे छान. वा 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 वा. डिंपल तू किती वर्षाची आहे?
मी
हो
मी का 8.
हो. आणि साई तू रे?
8 इयर.
I am 8 9 9 year.
आणि डुगू?
मी बी 9 वर्षाची.
1.5 इयर. <laughs> तो 1.5 वर्षाचा आहे डुगू. चल जा तिथे ड्रॉइंग काढ.
9 वर्षाची आपण सगळ्यात लहान सांगतो.
हो का?
सिक्रेट बात.
मला बी ऐकवायला का तू 9 वर्षाचे पण आज सांगते.
साई तू का काढत आहे रे?
कॅन्डल झाली माझी कॅन्डल. थांबा थांबा.
अच्छा कॅन्डल. डुगू काय काढत आहे? डुगू तू सर्कल बनवत आहे का रे? हां डुगू सर्कल बनवतो. आणि तू काय बनवत आहे डिंपल?
मी गिलास.
हो
मी दोन दोन म्हणतो.
Duggu तू काय बनवत आहे रे? दादा दादा, मम्मा नाही दादा.
हम तुला एक सर्कल बनवून देतो. हे बनव.
मग मी नंबर देते.
आयडिया.
किती वेळ लागेल रे?
मला मी तुझी वाली ड्रॉइंग काढतो.
हो.
मी अजून एक काढतो. मी तुझी ड्रॉइंग काढतो सही.
वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड, छान छान, मस्त मस्त. फॅन बंद आहे बेटा.
चालू करू?
नाही नको, राहू दे, आम्हाला जायचं आहे त्या घरी. तू येतच नाही सई आमच्या घरी.
पेपर चालू आहे, पेपर चालू, ट्युशन.
हां.
मग संध्याकाळून येते. 4 ते 7 ट्युशन.
अच्छा. तू कुठल्या क्लासला गेला रे?
मी 4 ते 7 का 4 ते 7?
थर्डला.
हा.
कुठल्या, म्हणजे काय स्कूलचं नेम काय आहे?
अल्फन्सा.
अल्फन्साला. आणि तू ग?
मी संचावरा.
हो. संचावरा. तू कुठल्या क्लासला गेलीस?
संचावरा सालोड हिरापूर.
तू थर्डलाच आहेस ना?
नाही, मी फोर्थला. 2015 मध्ये येते.
हो का? ती ड्रॉइंग काढत आहेत, मी व्हिडिओ बनवत आहे यांचा तिघांचा.
हा हा, बनव.
पायल ताईंनी व्हिडिओ बघितला असेल, ते भजनाचं सांगितलं का?
नाही नाही.
हो का?
पाहू दे बरं कसा बनवला व्हिडिओ तो भजनाचा.
हो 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 हो.
आपला आपल्या पाशी काही मोबाईल काय आहे नाही तर हे काय बनव.
हां, ए डुगू, फॅनला हात नको लावू बेटा. चला आम्ही आता जातो घरी.
थांबा थोडूसा थोडूसा.
छान, दोघांनी पण खूप छान ड्रॉइंग काढली, तिघांनी पण छान छान ड्रॉइंग काढली, मस्त.
थांबा ना थोडूसा, 2 मिनिटं.
खूप मोठा व्हिडिओ बनत आहे ना ग, लवकर लवकर काढ.
अश्विनी, तू घेशील का चहा?
नाही नाही मोठे, मी नाही पित चहा.
तुम्ही घेतो म्हणता ना, मांडले तू.
बरं बरं, मग घ्या, मग मांडून घ्या, मांडून घ्या.
हे चाबी इकडे ते मी घरी पाहत होतो. हे स्कूटीची येते मी शायद.
कोणाचे ते आले का?
हा, हे तुमचीच आहे.
झालं का तुमचं ड्रॉइंग काढून?
हा ते
एक 2 मिनिटं. 2 मिनिटं नाही, 15 सेकंड.
छान छान छान, मस्त.
स्पर्शला मी तुमच्या घराकडे चाललो, घेऊन जाऊ का स्पर्शला?
नाही, येतो ना आम्ही आता, आम्ही आता वापसच येत आहोत ना.
येते का गाडीवर? ए स्पर्श, चलते.
माय ड्रॉइंग.
मगाशी गाडीवर मागा लागला होता घरी यासाठी, रडला होता खूप.
हां, अच्छा. हां.
मग वरती चालला तो, मग वरती आणून दिला तो. गाडीवर बसायची सवय आहे शायद त्याला.
हो, नको बेटा.
ए स्पर्श,
हो माय, पोरं भिंतीवरच काढते.
हो.
भिंती नाही आहे, बोर्ड आहे.
अहो.
तू दिला ना, तू दिला ना.
बोर्ड आहे का?
मी आठ नाही ना.
का डुगू? हा लाईट नाही का, झिरोचा लाईट आहे ना, म्हणून इतका प्रकाश नाही येत आहे.
इडल्या बनवल्या मी.
हां.
आणि मग सारण मी एक म्हटलं, मग मग तसं शिळे नाही खाऊ शकत.
हो.
म्हणून सारण फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. मग 2 दिवस झाले, मग काही फोडणीचं वरण आहे. आज मग म्हटलं दोडके टाकून फोडणीचं वरण बनवतो म्हटलं आणि हे सारण आहे, दोन प्लेटं मांडून दिलं.
हो का? डुगूचं लाडच लाड असते, जिथे गेलं तिथे लाडच लाड. हो ना रे डुगू? टाटा कर रे, टाटा कर आजीला, टाटा कर.
टाटा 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 टाटा.
चला, येतो मोठाई.
येते आपा येते.